जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओ आपण इंस्टाग्रामवरती डीपी कसा लावायचा, म्हणजे आपला इंस्टाग्रामवरती प्रोफाईल फोटो कसा लावायचा हे जे तुम्हाला या व्हिडिओमार्फत जे तुम्हाला पूर्णपणे समजणार आहे. जर तुम्ही चॅनल नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला पण नक्की लाईक करा, कारण त्याच्यातून जराही न वेळ घालता आपण आजच्या व्हिडिओची सुरुवात करू. मित्रांनो, आपल्याला जे इंस्टाग्रामवरचा डीपी चेंज करायचा म्हणजे आपला प्रोफाईल फोटो चेंज करायचा, ते कुठून करायचं, कसं करायचं, या या व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये स्टेप बाय स्टेप सांगणार आहे. तुम्ही जराही स्किप न करता बघायचं, म्हणजे तुम्हाला व्हिडिओ पूर्णपणे समजेल. तर पहिल्यांदा तुम्हाला इंस्टाग्रामचा डीपी जर चेंज करायचा तर पहिल्यांदा तुम्हाला इंस्टाग्राम ॲप जे तुम्हाला पहिल्यांदा ओपन करून घ्यायचं. तर माझं इंस्टाग्राम ॲप आहे, सिम्पली ते इंस्टाग्राम ॲप जे मी तो ओपन करून घेतो. तुम्ही पण ओपन करून घ्यायचं आहे. ओपन आहे तर सिम्पली तुमच्या प्रोफाईलचा आयकॉन आहे, सिम्पली या प्रोफाईलवरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. खाली कोपऱ्यात राईट साईडनं ते त्यावर तुम्ही क्लिक करून घेतो. इथं क्लिक केल्यानंतर तुम तुमचं जे प्रोफाईल तुमचा प्रोफाईल जे पूर्ण तुम्हाला पूर्णपणे तुम्हाला बघायला भेटणार आहे. आता हे माझं प्रोफाईल आहे, हे जे माझं प्रोफाईल तुम्ही बघू शकताय. जर तुम्ही इंस्टा इंस्टाग्रामला फॉलो पण करू शकता. जर तुमची काही शंका तिथं पण मला जर तुम्ही डी एम करून विचारू शकताय. तर तुमचं याचे तुमचं याचं प्रोफाईल फोटो चेंज करायचं म्हणजे आपला डी पी चेंज करायचं आहे, कसं करायचं ते मी तुम्हाला आता सांगतो. सिम्पली आता हे तुमच्या फोनवरती ओपन केल्यानंतर सिम्पली इथे जे तुम्हाला एडिट प्रोफाईल तुम्हाला ऑप्शन तुम्हाला बघायला मिळणार आहे. सिम्पलीवर तुम्हाला एडिट प्रोफाईलवरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं. तर मी ते क्लिक करून घेतो. इथं क्लिक केल्यानंतर तुम्हाला मित्रांनो आता वर तुम्ही बघू शकता इथं change profile photo, change profile picture म्हणजे तुम्हाला इथं बघायला मिळतं आहे. सिम्पली यावर तुम्हाला चेंज करून घ्यायचं आहे. जर तुमचं नाव जर चेंज, तुम्ही नाव पण चेंज करू शकता, युजर नेम पण चेंज करू शकताय, तुम्ही बायो पण इथं लिहून घेऊ शकताय. तर इथं तुम्हाला जर इथं प्रोफाईल फोटो तुम्हाला चेंज करायचं, सिम्पली या प्रोफाईल फोटो तुम्ही ते क्लिक करून घेतो. तुम्ही पण जे इथं क्लिक करून घ्यायचं आहे. तर मी सिम्पली ते क्लिक करून जे इथं एक नंबर जे मित्रांनो तुम्हाला सर्च करून घ्यायचं आहे. Choose your choose from library मित्रांनो आहे. सिम्पली यावर तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. तर तुम्ही जर लाईव्ह फोटो पाहून जर तुम्ही तो जर तुम्ही प्रोफाईल फोटो जर लावतो म्हणला तर तुम्ही इथून जे टेक फोटोवरती मित्रांनो तुम्ही क्लिक करू शकता. तर मी गॅलरीतलं घेणार आहे, सिम्पली त्यावरती मी ते क्लिक करून घेतो. ते क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला बघता येतं जे तुम्हाला तुमच्या गॅलरीमध्ये सगळे फोटो जे तुम्हाला इथं बघायला मिळणार आहेत. सिम्पली इथं जे मी तुम्हाला एक जे मी एक घेऊन जे तुम्हाला दाखवतात. सिम्पली मी हे इथं हे जे मी प्रोफाईल फोटो सिलेक्ट केलेला आहे. सिम्पली हे सिलेक्ट केल्यानंतर इथून जे आपल्याला डनवरती इथं वर कोपऱ्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. ते मी सिम्पली क्लिक करून घेतो. क्लिक केल्यानंतर थोडं प्रोसेसिंग म्हणजे आपला प्रोफाईल फोटो इथं अपडेट होईल. तर मित्रांनो गोष्ट आपला जे फोटो इथं लोड होत आहे. सिम्पली इथून जे मी बॅक येतो आणि थोडंसं रिफ्रेश करतो. रिफ्रेश केल्यानंतर तो वरती तुम्ही बघू शकता की इथं आपला फोटो जे इथं थोड्याच वेळानंतर चेंज होणार आहे. तर इथे एक दोन मिनिट मी वाट बघतो. आता यावर मित्रांनो तुम्ही बघू शकता आपला प्रोफाईल फोटोच्या मित्रांनो तर चेंज झालेला आहे. मित्रांनो तुमचा झाला की नाही ते मला खाली कमेंटमध्ये सांगा. जर तुम्ही स्टेप बाय स्टेप जर तुमचा पूर्ण व्हिडिओ जर तुम्ही बघितला तर तुम्हाला शंभर टक्के तुमचा जो फोटो चेंज होणार आहे. तर तुम्ही जरा न स्किप करता म्हणजे तुमचा फोटो शंभर टक्के चेंज होणार आहे. तर मित्रांनो आता बघू शकता मी आता माझा प्रोफाईल फोटो चेंज करून तुम्हाला दाखवलेला आहे. तर बघू शकता मित्रांनो अशा प्रकारचा आपला फोटो चेंज करता येतो. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुम्हाला खाली कमेंटमध्ये सांगा. जाताना लाईक अँड फॉलो तेवढं नक्की करा आणि आपल्या चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो भेटूया पुढच्या नवीन नवीन इंटरेस्टिंग. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.